जय शिवराय मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय वृक्षारोपणासाठी टिटवाळा येथील स्वामींच्या मठामध्ये. नेहमीप्रमाणे दर रविवारची सेवा करून आम्ही निघालो स्वामींच्या मठाकडे.
छत्रपती शिवाजी महाराज जय जय.
मठात गेल्यावर आम्हाला सुंदर परिसर बघायला मिळाला, जिकडे एक सुंदर अशी विहीर होती. या मठामध्ये तुम्हाला स्वामींची अतिशय सुंदर मूर्ती पाहायला मिळेल. तर स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचे शिवसेवक आणि शिवसेविका यांनी मठातील परिसर स्वच्छ करून घेतला. परिसर स्वच्छ केल्यानंतर स्वामींची आरती झाली. नंतर सगळ्यांना महाप्रसाद देण्यात आला. महाप्रसाद झाल्यानंतर घोषणा देत आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचे शिवसेवक व शिवसेविकांच्या वतीने वृक्ष लागवड करण्यात आली. अशा या सुंदर दिवसाचा निरोप घेत सर्वजण आपल्या घराकडे निघाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.